नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अहमदपूर तालुक्यातील रुई या गावामध्ये. आपल्यासोबत आहेत आपले शेतकरी मित्र, ज्यांच्या गोठ्यामध्ये आज आपण आहोत. तर आपण प्रथम शेतकरी मित्रांचा परिचय करून घेऊया. सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा इथला.
नमस्कार, माझं नाव बालाजी सटवाजी बैनवार, राहणार रुई, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
किती गाई आहेत आपल्याकडे सर? सर्व
आता सध्याच्याला माझ्या 12 गाई आहेत माझ्याकडे सध्याच्या.
12. तुमचा जो दुग्ध व्यवसाय आहे तो किती दिवसापासून करता तुम्ही?
चौथं वर्ष चालू आहे माझा.
चौथं वर्ष. दुग्ध व्यवसाय करत असताना शेतकऱ्यांना सगळ्यात मोठ्या समस्या कोणत्या येतात मग?
समस्या सगळ्यात जास्त म्हणजे आपल्याला जनावरांच्या खाद्यापासून समस्या तयार होतात आपल्याला. गोष्टी शेणाचं उत्पन्न, आपल्या शेणाची काय पद्धती आहे, आपल्याला शेण कसं पडायला, जनावरांना पचनक्रिया व्यवस्थित व्हायला का नाही, आपल्या जनावरांची ग्रोथ व्हायला का नाही, त्याला पचन व्हायला का, ते आपण दिलेला चारा व्यवस्थित व्हायला का नाही, ही आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आपण खुराक उद्या देणे त्याला पचनक्रिया किती महत्वाची ही आपल्यासाठी सर्वात जास्त महत्वाचं.
जे पचनाचा विषय हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
पचनाचा विषय महत्वाचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपल्याला गाभून राहण्याचा काळ जे आपल्याला करत नव्हते आपल्या गाई काही, वारंवार रिपीट होणे, सारखं सारखं 4 ते 5 वेळेस मी रिपीट झाले होते माझ्या, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला होता. एक दिवस वाटलं की आता हे नको आहे, बंद करावं, याचा होणार सक्सेस होणार आले वाटलं. नंतर आपल्याला जर समजलं की मिल्क चार्जमुळे आपल्याला बऱ्याच काही फायदा होईल, त्यामुळे आपण मिल्क चार्ज चालू केलं. आज कंटिन्यूमध्ये आपण 1 वर्ष झालं मिल्क चार्ज चालू केलेला आहे, तरी डबल माझ्याकडे 9 गाई ह्या रिझल्टमध्ये सापडलेल्या आहेत, पॉझिटिव्ह हे झालेल्या आहेत, प्रेग्नंट राहिलेल्या आहेत 9 गाई.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली, पहिली गोष्ट तर असं होतं, आपला भाग मराठवाड्याचा भाग, इथे टेम्परेचर भरपूर असतं, त्यामुळं बाकीचे जे शेतकरी हे सांगतात की या ठिकाणी तुम्ही HF गाई जे आहेत अशा प्रकारच्या, तर त्यांचं तुम्ही व्यवस्थापन किंवा पालनपोषण करू शकत नाही, बरोबर आहे?
मराठवाडा टेम्परेचर भरपूर जास्त आहे. हो हो, बरोबर आहे.
त्याच्यात समस्या येतात. जे जरी डेअरिंग करून कोणी शेतकऱ्यांना त्या गाई पाळण्याचा प्रयत्न केला किंवा ते व्यवस्थापन करण्याचं चालू केलं, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या येते, गाय भरवल्यानंतर ती राहत नाही.
राहत नाही काय त्याच्यामध्ये.
असा जो अनुभव होता तुमचा, तो किती वेळेस तुमचा किती खर्च झाला असेल त्यामध्ये
माझा सरासरी प्रत्येक वेळेस मला 20 ते 25 हजार रुपये खर्च येत होता त्या गोष्टी, एक वेळेस भरवण्यासाठी एवढ्या गायासाठी.
एक वेळेस भरवण्यासाठी?
एक गायला सरासरी आठ गायमध्ये आले तर एका गायला सरासरी 3,000 ते 2,000 रुपये जवळपास खर्च येतो.
म्हणजे सर्व गाई तुम्ही ॲट अ टाइम
कमी मध्ये झालं तर आपल्याला 500 रुपये सरासरी खर्च तर येतोच. आपल्याला चांगल्या पद्धतीने सिमेंट जर भरवायचं असेल तर आपल्याला चांगली आपल्या शेडमध्ये गाय तयार करायचं आपल्याला 3,000 रुपये जवळपास खर्च येतो, 2,000 3,000 रुपये खर्च येतो. साध्यामध्ये भरायचं असेल तर आपल्याला 500 रुपये ते 1,000 रुपये खर्च येतच त्याच्यामध्ये सरासरी. पण त्याच्यामधून मी सक्सेस होत होतो गोष्टी. हा, असं मला कमीत कमी ते 2 वर्ष मला त्रास झाला या गोष्टीचा.
असं किती वेळेस झालं? किती वेळेस भरवले 2 वर्षामध्ये?
2 वर्षामध्ये एका गाय असं ह्या गायला तर मी त्यांना 6 वेळेस भरलो होतो, 6 वेळेस झाली नाही.
6 वेळेस. म्हणजे एका वेळेस 3,000, 18,000 रुपये एका गाईचा.
3,000 रुपये खर्च एका गायला खर्च आला होता. हा, पण नंतर मी साधा सुद्धा भरवलो, साधा पण राहायला तयार नव्हता त्या गोष्टी. साधा पण 2,000-2,500 3,000 रुपये खर्च केला होता, पण राहायलाच तयार नव्हता त्या गोष्टी. पण ज्यापासून मी मिरच्या चालू केलो, त्या पहिल्या वेळेस ज्यावेळेस मिरच्या चालू केलं पहिल्याच आठवड्यामध्ये मला रिझल्ट सापडला. पहिल्या वेळेसच राहिलं ते प्रेग्नन्सी.
म्हणजे सुरुवात मिल चार्जरची केली, चारा व्यवस्थित, जसं तुम्ही पचनक्रिया म्हटले, पचनक्रियेवर मिल चार्जरनी काम केलं आणि तिला रिझल्ट भेटला.
हा, चारा व्यवस्थित, हा, पचनक्रिया रिझल्ट.
म्हणजे या गाईचा तुम्ही अनुभव सांगत होते, काही दिवसापूर्वी तुम्ही खरेदी केली आहे.
हो, खरेदी केली होती ती.
हिची परिस्थिती काय होती मार्केटमध्ये त्यावेळेस?
तिची परिस्थिती मार्केटमध्ये खूप असं ह्यांनी खाटकाला द्यायला विकायला काढली होती गाडी, डायरेक्टली विक्रीसाठी काढलेली होती, जेणेकरून आता कामाला विक्री चालली होती, काही कामाची नाही, गाई दूध द्यायला व्यवस्थित नाही.
ही गाय खाटकाला विक्री चालली होती. हम्म
आता ही जी बॉडी बी काम करत होती ना, कुठलंच काही काम होत नाही, जेणेकरून शेतकऱ्यांनी विकाय काढली होती. मग मी ते बाजारात गेलो होतो, त्यांनी त्या बाजारातून मी तिला खरेदी करून घेऊन आलो माझ्याकडे.
हम्म
माझ्याकडे आल्यानंतर हिच्यामध्ये मी 8-10 दिवस 15 दिवस हिची गेचोड होती, गेचोड सवणा होती, सगळं गेचोडाची दुरुस्ती केली हिची सगळ्या गोष्टीची.
हम्म
नंतर मी ह्याला मिल्क चार्जर चालू केलं माझ्या पद्धतीने.
हम्म
मिल्क चार्जर चालू केल्यानंतर मला एक 15 दिवसामध्ये ऑटोमॅटिक रिझल्ट दाखवायला चालू केलं हिच्या सगळ्या गोष्टी.
हम्म. म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या गोठ्यामध्ये संपल्यात.
हो, संपलं.
शेणामध्ये काय बदल जाणवतो?
शेणामध्ये भरपूर बदल झालेला आहे. ज्यावेळेस शेण पडत होतं त्यावेळेस असं पिचकारी पडल्यासारखं पडत होते आणि मधून सगळे काटके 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 पडत होते. जे आपण जे टाकलेलं होतं त्याच्यामध्ये अपचन क्रिया बाहेर पडत होता, जेणेकरून जनावरला हे पचन क्रियामध्ये आपल्या त्याच्या बॉडीला हे करत नव्हतं.
अपचन झालेलं चारा बाहेर पडायचा. हम्म.
आता सध्याच्याला आपल्या शेणामध्ये ह्या प्रकारचा बदल झालेला आहे. जनावर कसलंच काही नाही, एकदम लोण्यासारखं शेण झालेलं आहे, घट्ट शेण झालेलं आहे.
एकदम घट्ट शेण आलेलं.
असं लोण्यासारखं गावरान गाई, आपल्या गावरान गाई जसं पोट असते.
गावरान गाईसारखं.
कोणी म्हणत होते सगळेजण, मला सगळे म्हणत होते की आपल्या याच्यामध्ये गायामध्ये शेण फार पातळ असते, त्याच्या शेणाचा फार घाण वास येते, काढायला पण हे होते.
हम्म.
आपल्या गावरान गाईचं सोपं वाटते, पण आज आपल्याला बघितलेलं आहे आपल्या गावरान गाईच्या पण पलीकडे गेलेलं आहे शेणाची पद्धत बघा ह्यांची कशी झालेली आहे आणि ह्याची घाण नाही ना, कुठलंच कसलंच काही नाही एकदम.
हम्म. म्हणजे गोठ्यामध्ये आज जर तुम्हाला मिल्क चार्जर मिळालं नसतं तर काय परिस्थिती असते तुमच्या गोठ्याची?
मग माझी मी विकला असता, माझा शेड बंद पडला असता.
म्हणजे 2 वर्षात तुम्ही जे समस्या बघितल्या, फेस केल्या आणि त्याच्यामुळे होणारं नुकसान, त्यामुळे तुम्ही गाई विकण्याचा निर्णय घेतला होता.
हो, फेस केलं होतं. हो, हा, मी गाईमध्ये विचार घेतला होता. आता ही काहीच आपल्याला सक्सेस व्हायला तयार नाही, तसं होऊच लागलं ना. एकतर जनावरांमध्ये बदल होणार आला, एकतर राहणं झालं गाभण काळात मला त्रास होणार आला, खर्च होणार आला, एकतर कुठल्याच गोष्टी लागणार नाही, जजमेंट लागणार नाही, दुधात ते आपल्याला वाढ होणार नाही, चारा व्यवस्थित सगळ्या गोष्टीचं होणार नाही, त्याच्यामुळे आता नको वाटू लागलं त्या गोष्टीला.
हम्म. हम्म. म्हणजे आज तुम्ही मिल्क चार्जर मिळाल्यामुळे तुम्ही एक दुग्ध व्यवसायात यशस्वी, बरोबर आहे. जरी गोठ्यामध्ये दूध व्यवसायामध्ये समस्या अनेक असल्या तर त्याचं उत्तर मात्र एकच आहे आपल्याकडे, ते म्हणजे मिल्क चार्जर, बरोबर.
हो, मिरच्या मिरची
मिल्क चार्जर वापरण्यामुळे तुम्ही इतर जे शेतकरी दुग्ध व्यवसाय करतात किंवा त्यांच्याकडे गायी येतं, म्हशी येतं, त्यांच्या गोठ्यातली परिस्थिती काय असते सध्या तुमच्या एरियामध्ये जे आहे ते?
आहे ती सध्या परिस्थिती. खूप जणांची अडचणी आहेत. खूप जण म्हणते तुमच्या गाई कशा राहिल्या सध्या, गाभण्या कशा राहिल्या, आमची गाय गाभणी राहत नाही, एक एक वर्ष झालं आम्ही तसं ठेवलेलं आहे, दुधामध्ये आमचे फॅट वाढत नाही, SNS वाढत नाही आणि शेणापणामध्ये बदल होत नाही आमच्या जनावरांमध्ये.
हम्म. हम्म.
तुमच्यामध्ये काय झालं? मी त्यांना सांगितलं बाबा मी मिल्चर वापरत आलो, एक वर्ष झालं चालू, तुम्ही पण वापरायला चालू करा म्हणून. मी काही शेतकऱ्याला दिले पण मी वापरायला त्या गोष्टीसाठी आणि वापरायला त्यांनी सध्या चालू पण केले, त्यांनी चालू केले त्यांनी सध्या.
वापरायला दिलं. बर. इतर जे तुमच्या परिसरातील आजूबाजूचे शेतकरी किंवा लातूर जिल्ह्यातील जे दुग्ध व्यवसायिक शेतकरी असतील त्यांना काय संदेश द्याल?
माझ्या मते मिल्चर हा सर्वात बेस्ट आहे जनावरांसाठी, त्यांच्या चाऱ्या व्यवसायासाठी, आपल्या दुग्ध व्यवसायासाठी, विशेष म्हणजे आपल्या गाभण काळामध्ये जे राहत नव्हते आपल्याला जनावर, त्याच्यासाठी तर सगळ्यात ग्रेट आहे.
हम्म. आपण या गायीकडे जर बघितलं तर या गायीची काय समस्या आहे? ही गाय किती वर्षाची तुमची?
ही गाय आपली 2 वर्षाची काबड आहे.
2 वर्षाची कालवड आहे. आणि हिला काय रिझल्ट? ही व्हॅली म्हणे आपण
अहो, विली ना गाय आपल्याला रिझल्ट आता ही रात्री गेली आहे, रात्री.
कधी रात्री वेलेली.
हिच्यामध्ये काय काय रिझल्ट तुम्हाला जाणवला?
तिच्यामध्ये आतापर्यंत आपण जसं मिल्क चार्जर चालू केले, एकदम डिलिव्हरी व्यवस्थित पद्धतीने झालेली आहे तिची आणि वासरू पण चांगलं जन्मलेलं आहे, दुधात पण चांगलं, कासात सुद्धा वाढ झालेली आहे चांगली आहे आणि खाण्यात पण तिचं चांगले आहे.
हम्म. हम्म.
तिची तब्येत सगळ्यात मेन महत्वाची तब्येत सगळी चांगली. आज डिलिव्हरी आज झालेली आहे तर आज तिची परिस्थिती बघू शकता कशी आहे ती. तिची बसण्याची टाईप बघा, तिची बॉडी लँग्वेज बघा, सगळ्याच गोष्टी बघा कशी आहे.
आता साधारण तुम्ही किती किलो मिल्क चार्जर वापरला असेल?
मी आता त्याच्यामध्ये 1 क्विंटलच्या जवळपास वापरला असेल.
1 क्विंटल. अरे बाप. काय वाटतं, म्हणजे मिल्क चार्जर हे वरदान आहे का शेतकऱ्यांसाठी किंवा गोमाता असेल त्यांच्यासाठी?
खूप वरदान आहे. नाही, गाईसाठी तर आहेच आहे, पण शेतकऱ्यासाठी आहे ना. गाय माता हेल्दी आहे तर शेतकरी आहे त्याच्यामध्ये चांगला आहे.
हम्म. म्हणजे लक.
गाय माताच हेल्दी, गाय माताच आपल्याला जी आपण ज्या गाईचं पालन पोषण करायला तिच्यामध्येच आपल्याला बदल दिसत नसतात तर आपल्यामध्ये बदल काय होणार त्याच्यामध्ये?
बरोबर.
होणारच नाही. समजा आपल्यात बदल झाला आणि जनावरांमध्ये काही बदल होत नसल्यावर मग त्याला अर्थ नाही त्या गोष्टीला. आपला मेन उद्देश आहे की जनावर सुदृढ राहावे, व्यवस्थित राहावे, आपल्या नजरेत राहावे, चांगल्या पद्धतीने राहावे, हे आपला उद्देश आहे.
आता आमच्या दोघांची ज्यावेळेस चर्चा होत्या फोनवर, नंतर कधी चर्चा होत असते
हम्म.
हा माझा मित्रच आहे, 10 वर्षापासून आपली भेट झालेली आहे.
त्यावेळेस त्यांनी
त्यांनी मला खूप चर्चा करतो, त्या गोष्टी सांगत असतो सारखं सारखं, असं झाला रिझल्ट मला सगळं व्हॉट्सअपद्वारे
बर. <laughs> हा.
तर त्यांचा पहिला शब्द राहते की मला जनावरांची तब्येत पाहिजे, 2 लिटर कमी देऊ
मी सांगत राहतो सगळ्या गोष्टी मला.
बरोबर.
दूध, पण जनावरांची तब्येत बनली पाहिजे.
हम्म.
2 लिटर आज कमी दिले तरी दिले, पण जर तब्येत बनली तर ती लवकर राहते आणि पुढच्या वेळेस मला डबल लवकर येते आणि लवकर दूध चालू होते.
एक वर्षामध्ये येते ना आपल्याला, एक वर्षामध्ये येते लगेच आपल्याला दुधाला दूध चालू राहते आणि एक वर्षामध्ये येते ना आपल्याला भाकड काळ जास्त वेळ राहत नाही ना, आपल्याला त्रास होत नाही त्या गोष्टीसाठी.
हा,
दुधाला दूध चालू राहते ना, एक तर आपल्याला प्लस दुसरी गाय तयार होते आपल्यापाशी एक त्याच्यात.
हम्म.
आता ह्यांनी सांगितली मागे खट टाकून आणलेली गाय आहे.
बरोबर.
आता ती आणली आहे 15,000त.
हम्म हम्म.
आता आणखीन एक महिना दीड महिना तर व्यवस्थित चाललं.
कोणती ही ही गाई का?
हा, ही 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 हा, ती 15,000 आणली,
ही 15,000ला
हो, 15,000
हा
फक्त?
15,000
खाटकापासून आणले 15,000 आणली.
अरे बापरे.
15,000.
मग त्यांनी फोन केला, अशी अशी गाय आणला लय खराब आहे, मिल्क चार्जर मग होईल का फरक काही पडेल का?
हा. हम्म.
मी मला चारायला काही हरकत नाही म्हणलं.
आणि आज जर ह्याच गाईची किंमत जर आपण आज जर विकायला काढली तर काय वाटतं तुम्हाला?
आज विकाय काढला तिला, आज तिला 60,000 ते 60-65 हजार पण कुणी पण घेते तिला आजच्या घडीला. आज जर यायला जर झाल्यानंतर तिनं लाख ते 1.25 लाखाची गाय आहे.
अरे बाप.
तिची दूध देण्याची क्षमता भरपूर आहे. तिनं सरासरी 15 लिटर टाइमला दूध देते ती गाय.
15 लिटर कॅपॅसिटी आहे.
15 लिटरची गॅरंटी आहे, पण तिची कॅपॅसिटी आहे तिची.
अच्छा. तर हा.
दोन्ही टाइमचं 30 प्लस होते त्याचं.
बर सर, अति अच्छा, तुम्हाला इथे मार्गदर्शन आणि मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून देतं?
मिल्क चार्जर मार्गदर्शनासाठी आपल्याला माने सर एक आहेत लातूर आणि दुसरे सर, केदार सर एक म्हणून आहेत सगळे.
ओके, अजून? केदार सर.
पण माझे मित्र पण आहे, ते 10 वर्षापासून आपला मित्र पण आहे त्याच्यामध्ये आणि मला खूप मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने झाले.
अच्छा. बरं, नमस्कार सर.
त्या अगोदर 2 वेळेस मला माने सर येऊन विजिट दिलेले आहेत माझ्याकडे. चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं मार्गदर्शन केले, तुम्ही असं वापरून बघा, तसं वापरून बघा सांगितलेले. त्यांनी सांगितल्यापासून आपण चालू केलेलं आहे ते.
म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन वितरकांकडून पण भेटतं आणि ऑफिस कडून पण भेटतं?
दोन्हीकडून पण भेटतं.
अच्छा, म्हणजे सर्व बाजून तुम्हाला मार्गदर्शन भेटतं.
हो, मार्गदर्शन.
नमस्कार सर, इतर शेतकऱ्यांना जर या परिसरामध्ये मिल्क चार्जर किंवा शेती संदर्भात मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपलं संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव केदारनाथ उद्धव बेदरे, मुक्काम पोस्ट सताळा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर आहे 7875213021.
अच्छा, म्हणजे तुम्ही अहमदपूर जे तालुका आहे या तालुक्याचं कामकाज बघता.
हा हा हो.
अच्छा, नमस्कार माने सर.
नमस्ते सर, प्रशांत माने. जर लातूर जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्याला जर माहिती किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9503555007.
अच्छा, म्हणजे तुम्ही संपूर्ण लातूर जो जिल्हा आहे लातूर जिल्ह्याचं कामकाज बघता.
हां, हो सर.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव BCO Amit Ghodke, soil charger technology head office येथे कार्यरत आहे. लातूर नांदेड या विभागाचं काम पाहतो. कुठल्याही शेतकऱ्याला काही माहिती हवी असेल तर मला संपर्क करू शकता. माझा नंबर 8669200223.
अच्छा सर, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आपण.
Thank you.